जालना शहरात एकवीस मे रोजी भव्य अशी तिरंगा रॅलीचे आयोजन जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैनिकांनी पराक्रम गाजवून जो विजय मिळवला त्या विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीच्या सुरुवातीला मामा चौक येथे निवृत्त माजी सैनिकांचा सन्मान सत्कार करण्यात आलाय. या रॅलीची मामा चौक येथून सुरुवात होऊन महावीर चौक मार्गे सुभाषचंद्र बोस चौकातून मम्मादेवी मंदिर मस्तगड मार्गे महात्मा गांधी चमन येथे या तिरंगा रॅलीचा समारोप राष्ट्रगीत गाऊन करण्यात आलाय. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच जालना शहरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. माजी सैनिकांच्या अनेक मागण्या पूर्ण करण्यासाठी माजी आमदार हे आयुक्तांना भेटणार असल्याचे यावेळी त्यांच्याकडून सांगण्यात आले. तसेच माजी कर्नल पदावरील निवृत्त अधिकाऱ्यांना पोलीस अधीक्षक दर्जा पदावर नियुक्त करण्यासाठी ही प्रयत्न करणार असल्याचे यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
साहेब, काँग्रेसच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आलेली.
ए बघा, ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने जे पराक्रम दाखवून जे विजय खेचून आणला त्यासाठी आम्ही हा विजय रॅली काढलेला आहे आणि तिरंगा रॅली या याला आम्ही नाव दिलेलं आहे. जे माजी सैनिक आहे त्यांचा सत्कार करणे, त्यांची जे मागणी आहे ते मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही रॅली केलेली आहे. माजी सैनिकांची दोन तीन मागण्या होती. एक तर मागणी अशी होती की जे माजी सैनिक आहे त्यांना नलपट्टी आणि घरपट्टी माफ करा म्हणून सेंट्रलचा नियम आहे, रेज्युलेशन आहे, ते त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी उद्या मी आयुक्तांना बोलणार आहे. दुसरा, जे सैनिकसोबत जे पॅरामिलिटरीचे लोक असतात, बी एस एफ असेल, सी I S F असेल, सी आर पी असेल, हे जवान पण शहीद होतात पण त्यांना शहीदाचा दर्जा भेटत नाही. जसा माजी सैनिकांना राशन भेटतो, त्यांना जे रिटायर झाल्यानंतर जे फॅसिलिटी भेटतात तेही पॅरामिलिटरी लोकांना भेटला पाहिजे. यासाठी मी निश्चित शासनाकडे आवाज करणार आहे. मी मागे आमचे एक नातेवाईक आहे कर्नल बर बुरगुल म्हणून, त्यांना व्हॉलेंटरी घेतल्यानंतर त्यांचा जर बघितलं तर एस पीचा रँक असतो, त्यासाठी मी शासनानं दिलेली आणि ते प्रोग्रेसवर आहे. जर एक माजी कर्नलला एस पीचा पोस्ट भेटला तर भविष्यात महाराष्ट्रात जेवढे कर्नल असेल ज्याने रिटायर घेतला असेल व्हॉलेंटरी त्यांना त्या रँक भेटणार आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमासाठी नामदेव पवार असेल, राजाभाऊ असेल, राजेंद्र राख असेल आणि आमचे असंख्य जे कार्यकर्ता आहेत त्या लोकांनी या अहोरात्र मेहनत करून तिरंगा रॅली सक्सेस केली आहे. एकूण पन्नास फूटपेक्षा जास्त तिरंगा झेंडा आमचे कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध हातात घेतलेला आहे, सैनिकाचा सन्मान ठेवलेला आहे.
सैनिक जाता जाता आम्हाला अभिनंदन केलं, धन्यवाद केलं आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेसने रॅली काढली ते आम्ही मनापूर्वक तुम्हाला धन्यवाद देतो. त्यांचं समाधान झालेलं आहे आणि निश्चितही भविष्यात सैनिकासाठी जे करता येईल आम्ही ते करणार आहे, एवढंच सांगतो. पण एवढं सांगतो की द्वंद्व कब तक सहा जाए, द्वंद्व कब तक सहा जाए, युद्ध कब तक टाला जाए, अरे उठो राणा के वीरो, फेको भाला कहाँ तक जाए, जिस सिक्के पे हो भारत माँ का निशान, अब वो सिक्का आकाश में उछाला जाए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.